जगजोगी जगजोगी जाग जाग बोलती हो जगजोगी जगजोगी. सर्व साधू संतांनी रात्रंदिवस तुम्हाला जागवण्याचा प्रयत्न केला. मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती.
मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती.
अरे इको नाहीये. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती.
क्या बात है. काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती, मज निरंतर जागविती.
काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. माणूस जीवन किती जगला याला महत्व नाहीये, मनुष्य जीवन जगला कसं याला खूप महत्व आहे महाराज. जाणं या निसर्गाचा नेम आहे, जाणं या प्रकृतीचा नेम आहे. कोण कधी जाईल, कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा. बसणाऱ्या मंडळीला फक्त माझी विनंती आहे, जाणं तुमच्याही हातात नाहीये, जाणं माझ्याही हातात नाहीये. कधी जासाले तुम्हालाही माहित नाहीये आणि कधी जासाले मलाही माहित नाहीये. जाणं जरी तुमच्या आणि माझ्या हातात नसेल, पण कसं जायचं हे प्रत्येकाच्या हातात आहे. मी विनायक बाबांच्या पुण्यतिथी उपस्थित असलेले सर्व मंडळींना विनंती करेल, तुम्ही एवढं चांगलं जीवन जगूच नका की आपल्यासाठी पुणे जिल्हा रडल, पण आपलं कुटुंबाने आपलं वर्ष श्राद्ध घातलं पाहिजे, एवढं तरी माणसानं जगलं पाहिजे महाराज. आपण गेल्यानंतर चार लोकांच्या तरी डोळ्याला पाणी आलं पाहिजे, एवढं तरी माणसाने जगलं पाहिजे. मी तर नेहमी सांगत असतो, तुका म्हणे का याला विको दे रे दादा, थोडा इथं दे ना विको. तुका म्हणे का मरण तिसरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, हो उत्तमची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे मरणे तिसरे, तुका म्हणे मरणे तिसरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, ओ उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे एका मरणे तिसरे, तुका म्हणे एका मरण तिसरे, उत्तमची उरे कीर्ती मागे, ओ उत्तमची उरे कीर्ती मागे.
क्या बात. तुका तुका म्हणे एका मरणे तिसरे, तुका म्हणे एका मरणे तिसरे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
उत्तम कीर्ती तुमची या जगामध्ये शिल्लक राहा वाटत असेल तर प्रत्येकाने आजपासून आपल्या जाण्याची तयारी करा. अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे, थोडं लक्ष द्या कीर्तनाकडे. अभंग जगद्गुरु तुकोबरायचा आहे, चार चरणाचा, आणि या अभंगामध्ये माझ्या जगद्गुरु तुकोबाराय तुम्हाला आणि मला विचार करायला लावतात. पहिला प्रश्न असा निर्माण होतो, महाराज संसारातला प्रत्येक व्यक्ती हा विचारवंत आहे. बडबड नका करू मागची मंडळी, थोडं थांबा म्हणा. जन्माला आलेला प्रत्येक व्यक्ती हा विचारवंतच आहे. आज एवढं गोड नियोजन या काळे कुटुंबियांनी केलं, बसण्याची व्यवस्था केली, जेवण्याची व्यवस्था केली, पाण्याची व्यवस्था केली, सुंदर असं भोजनाची व्यवस्था केली, सुंदर गायक आहे, वादक आहे, सगळं नियोजन एवढं सुंदर केलंय. हे विचाराने केलं का विचाराने केलं नाना? विचारानेच केलं. आज आपण एवढं डेव्हलप झालोय, चांगले बंगले बांधतोय, मुलांना शिक्षण देतोय, संसारामध्ये एवढी प्रगती करतो, ही विचारानेच करतो, अविचाराने करू शकत नाही. मग जन्मतःच प्रत्येक व्यक्ती जर विचारवंत आहे, आपण एवढे जर विचारवंत आहोत तर सर्व साधू संतांचा आग्रह तरी काय की आपण विचार करावा. खरं सांगू का महाराज, आपण संसाराविषयी खूप विचारवंत आहोत. <laughs> संसाराविषयी तर एवढे विचार आहे आपले की दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार चोवीस ची तयारी चालली आपली. विचारच आहे ना महाराज चोवीसचा. पोरगी जन्माला आल्यानंतर तिच्या लग्नाचा विचार करणारे लोक आहोत आपण. पोराला एमबीबीएस कसं करायचं, मुलाला इंजिनिअरिंग कसं करायचं, सगळ्या गोष्टीची तयारी करताय. घर कसं बांधायचं, प्रॉपर्ट्या कोणत्या घ्यायच्या, शेती कशी पिकवायची, सगळ्या गोष्टीची तयारी करता. पण मानवी देहाला प्रत्येक जीव कधीच आपल्या जीवनाचा विचार करत नाही. आपण आलोय कुठून, आपल्याला करायचं काय, आपल्याला जायचं कुठं, ह्या सगळ्या विषयी मनुष्य झोपलेला आहे. पण अशा झोपलेल्या प्रत्येक मानवाला सर्व साधू संतांनी जाग केलंय. तुकोबरायच करतात असं नाही, सर्व संत मज निरंतर जागवे ते. रात्रंदिवस साधू संतांनी तुम्हाला आणि मला जागवण्याचा प्रयत्न केला. मी नेहमी सांगत असतो, साधू संतांचा जन्मच हा तुमच्या आणि माझ्या कल्याणासाठी झालेला आहे. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धाराया आले दीन जना, बुडते हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून. या या जगामध्ये तीन प्राणी असे, एक माणूस त्याला प्रगती सहन होत नाहीये, माणूस त्याला प्रगती सहन होत नाहीये, कुत्रा असा आहे की त्याला गती सहन होत नाही दोन, आणि संत असे आहे की त्यांना तुमच्या आणि माझी अधोगती सहन होत नाही तीन. साधू संतांचा जन्मच तुमच्या आणि माझ्या उद्धारासाठी आहे. अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन, संत हृदय नव नीत समाना, संत हृदय नवनीत समान, नवनीतापेक्षा मऊ साधू संतांचं अंतःकरण आहे. म्हणून सर्वांना माझी विनंती, मायबाप, तुकोबरा विचार करतात मानवी देहाला मनुष्य जन्माला आलाय, नेमकं करतोय काय, सार काय, आसार काय, चांगलं काय, वाईट काय, या सगळ्या गोष्टी मनुष्य विसरून गेलेला आहे. नुसती धावपळच चालू आहे, कशासाठी धावतो हेही कळत नाही मला. ज्याला कीर्तन भरपूर आहे तेही पळतं, ज्याला कीर्तन कमी ते सुद्धा पळतंय, ज्याच्याकडे पैसा नाही तेही पळतंय, जे भिकारी ते सुद्धा पळतंय. म्हणजे नेमकं कळत नाही. ज्याचं लग्न झालं तेही दुःखी आहे आणि ज्याचं होत नाही ते तर टेन्शन मध्येच आहे महाराज, नेमकं कसं होणार. ज्याला लेकर आहे तेही दुःखी आहे आणि ज्याला लेकर नाही तेही दुःखी. तुम्ही म्हणता लेकरावाले का दुःखी? चार चार लेकर असून कोणी सांभाळत नाही तेही दुःखीचे महाराज. काही काहीकडे प्रॉपर्टी भरपूर आहे पण काहीला काय खाऊ याची पंचायत आहे, आणि काहीला खायला भरपूर आहे पण डॉक्टरनी दोन टाइम फक्त गोळ्याच सांगितल्या, सकाळी चार आणि संध्याकाळी चार, नुसतं गोळ्यावरच जीवन आहे. देवाचं गणितच महाराज उलट आहे. जे तुम्हाला पाहिजे ते प्राप्त होत नाही, ते नको ते तुम्हाला भेटल्याशिवाय राहत. मानवी देहाची सर्वात मोठी भ्रांती आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख अपेक्षा, सुखाची अपेक्षा सर्वांना आहे. मज लागे दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे, दुःखद भजते जंतुम सुखम सर्वाय रुचिते. भामतीकार आपल्या ग्रंथात सांगत असताना सांगतात, बाबा या तिन्ही जगामध्ये जो कोणी प्रयत्न करतो तो केवळ आणि केवळ सुखासाठी करतो. पण जीवनाचं दुर्भाग्य असं आहे, ज्याला सुख हवंय त्याला मिळत नाही, आणि दुःख तुम्हालाही नको आणि मलाही नको, दुःख तुम्हालाही सोडत नाही आणि मलाही सोडत नाही. भले तुमच्या आणि माझ्या दुःखाचं कारण वेगळं वेगळं असू शकतं. जे दुःख मला आहे ते तुम्हाला नाही, जे तुम्हाला आहे ते मला नाही, पण दोघाला निश्चित कोणतं न कोणतं तरी दुःख आहे. आणि या दुःखाचं निवारण होण्यासाठी साधू संतांचे अभंग आहे, साधू संतांचे विचार आहे. जगद्गुरु तुकोबराय सांगतात, मानवी देहाला जन्माला आले निर्नाश हेतवे श्रीमद भागवतम शास्त्रम कलो किरेन भाषितम. एक मोठा अजगर आहे, त्या अजगराच्या मुखामध्ये तुम्हीही बसलेले आहात आणि त्याच अजगराच्या मुखामध्ये मीही बसलेलो आहोत. आपण कुठपर्यंत सुरक्षित आहोत? जोपर्यंत तो अजगर आपलं तोंड बंद करत नाही. तो आज पस्तावा करण्यापेक्षा वेळ आहे तोपर्यंत चिंतन करून घ्या. मी तर दररोज सांगतो, अरे गाडी येण्यापूर्वी माणसाने बस स्टॉपवर गेलं पाहिजे, गाडी निघून गेल्यानंतर बस स्टॉपवर जाऊन काय फायदा आहे? बरेचसे लोक म्हणतात आम्ही म्हातारपणी परमार्थ करू. तुमच्या बापान ठेवला का म्हातारपणी परमार्थ?
तरुणपणात धाबे हिंडायचे आणि म्हातारपणी माळ जपायचं जमल? अजिबात नाही. तरणा भाग्यवंत नटे अरे अरे जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय तव तू आपुले सोहित पाहे, तीर्थयात्रे जाये चुकू नको. सत्तर वर्षाचा माणूस आहे, मी त्याला माझ्या पैशाने विमानानं पाठवतो बद्रीनाथ केदारनाथला, जाणं शक्य आहे? अरे बद्रीनाथ केदारनाथ करायचं असेल तर तुमचं ऑक्सिजन लेवल चांगली पाहिजे, वरती जाता येत नाही. तीर्थयात्रा करण्यासाठी सुद्धा वयाची मर्यादा आहे. म्हातारपणी काय होणार आहे महाराज? तुम्ही तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या पुणे परिसरामध्ये, तुमच्या नातेवाईकामध्ये एखाद्या ऐंशी नव्वद वर्षाच्या म्हाताऱ्याचं लग्न केलं का हो? नाही ना. लग्न करण्यासाठी एकवीस पंचवीस वर्षाचा मुलगा लागतो, अठरा वर्षाची मुलगी लागती. मग लग्नासाठी जर वयाची मर्यादा आहे तर परमार्थ हा म्हातारपणी कसा होईल? याच्या पुढे जाऊन सांगू का, पासष्ट वर्षाचं म्हातारं सरकारला सुद्धा चालत नाही. सरकार म्हणतं भाऊ तू घरी मर, फुकटचं पेन्शन घे, डोक्याला त्रास देऊ. म्हातारं झाल्यानंतर घर फुटतं तर परमार्थ कसा होईल महाराज? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून वेळ पर्यंत देवाचं चिंतन करा. वेळ निघून गेला रे गेला की महाराज सांगतात, हा नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
हो जन्म वाया नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वाया नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला, हो सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला, हो
सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी बजारे विठ्ठला.
नाही तरी गेला, नाही तरी गेला जन्म वाया.
हो नाही तरी गेला, नाही तरी गेला जन्म वाया.
करिता बरोबरी दुरावसी दुरी, हो करिता बरोबरी दुरावसी दुरी
करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी.
वेळ आहे तोपर्यंत चिंतन करा. वेळ निघून गेल्यानंतर महाराज सांगतात नाही तरी गेला जन्म वाया. एकदा का वेळ निघून गेली की परत सुरू होत. मग पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजिती. अरे आंधळ्याच्या हातात कावळा सापडावा तसा नरदेह सापडलेला आहे ना. मग या नरदेहाचं सार्थक जर तुम्हाला जीवनामध्ये करून घ्यायचं असेल तर त्या भगवंताला आपल्या जीवनामध्ये आपलंसं करा आणि हा सार विचार जीवनामध्ये करा. अभंगाचं
सारा सार विचार करा उठा उठी, सारा सार विचार करा उठा उठी,
सारा सार विचार करा उठा उठी, सारा सार विचार करा उठा उठी,
सारा सार विचार करा उठा उठी, सारा सार विचार करा उठा उठी,
सारा सार विचार करा उठा उठी, सारा सार विचार करा उठा उठी.
नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चित्ताने निरसेल संकट, तयाच्या चित्ताने निरसेल संकट.
नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तयाच्या चिंतने निरसेल संकट.
सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी.
करा उठा उठे नामधरा कंठी विठोबाचे. बाकीचा विचार करण्यापेक्षा भगवंताचं नाव कंठात धारण करा. खरं सांगू का, मानवी देहामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाच्या अंतकरणामध्ये अशी एक भ्रांती आहे, असा एक गोड गैरसमज आहे की त्याला असं वाटतं मी करतो म्हणून हे सर्व चालतंय. अजिबात नाही गाड्यांनो. बऱ्याचशा ठिकाणी गेल्यानंतर काही काही गोष्टीचा अनुभव येतो. काही लोक म्हणतात महाराज मी जर मेलो ना, काय म्हणतात लोक, पहा बरं वाक्य कसं असतं त्यांचं, महाराज मी जर मेलो ना तर आमचं कुटुंब आजच उघड्यावर पडेल. काही पडत नाही महाराज, तुम्ही मरून बघा एकदा.
काही लोक म्हणतात महाराज मी जर गेलो ना तर आमच्या कात्रज परिसराचं राजकारण संपलं, तू मरून बघ ना एकदा. असं नाही हो महाराज. हे पूर्वीचे म्हातारे लोक म्हणायचे इंदिरा गांधी गेल्या भारताचं कसं होईल? काहीच झालं नाही भारताचं. इंदिरा गेली तर सोनिया गांधी आलीच ना का? भारत पण थोडा पडला काही. सोनिया गांधी गेली, मोदी साहेब आले, उद्या तेही जाणार आहे, कोणी कोणीतरी येणार आहे. ज्याच्यात नित्य बदल होतो, जिथं कोणा वाचून काही राहत नाही त्याला जग म्हणतात गड्याला. तुम्हाला असं वाटतंय की तुमच्यामुळे हे चालतं, अजिबात नाहीये. निमित्ताचा धनी केला असे प्राणी माझे माझे म्हणून. तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही घर चालवता, अजिबात नाही. देव तुमच्याकडून चालवून घेतोय म्हणून तुम्ही घर चालवताय. तुम्ही काय घर चालवणार आहे महाराज? कोणी घर चालवत नाही हो. असं गोड गैरसमज आहे तुमच्या आणि माझ्या मनातला. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, एवढा सुंदर नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनात प्राप्त झाला ना, संधीचं सोनं करू घ्या. औट हात का मानव देह भगवान ने तुझको दिया. अल्लाह म्हणायची काय गरज आहे, भगवान आहे ना. ते तीस कोटी देव असताना कशाला तिकडे मरायला जायचं, आपला आहे ना भगवान, कोणता एक घ्या. औट हात का मानव देह भगवान ने तुझको दिया, अरे खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया. एवढा साडेतीन हाताचा नरदेह माझ्या जगाच्या मालकाने तुम्हाला भगवंतासाठी दिलाय. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेने तू जोडसी. नारायणाला जोडण्यासाठी नरदेह मिळालेला आहे. आणि इथं येऊन जर नारायणाला जोडलं नाही तर मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, तूने जीवन गवा दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, अमृत को छोड़ा पीता शराब तू, हरि भजन को मुख मोड़ दिया, पैसों के खातिर करता मिलावट, नेकी और नीति को भूल गया. एवढा साडेतीन हाताचा नरदेह तुमच्याने माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय ना माय बाप. तर माझी विनंती गड्यानो, एक क्षण सुद्धा भगवंताच्या चिंतनाविना वाया नका जाऊ देऊ. श्वास श्वास पर कृष्ण भजी, वृथा सासना खोय, ना जाने इस श्वास की आवन होय ना होय. प्रत्येक क्षणाला देवाचं चिंतन करा, न जाणो कोणता क्षण कधी कसा येईल काही सांगता येत. हे काळान काळाचे तोंडी घातली लोणियाची उंडी, माशी पाख पाखरी तव हे सरे, क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोर आहे ओळसागा, राम राम स्मरा आदी. माझ्या साधू संतांनी तुमच्या आणि माझ्यासाठी एवढं सुंदर करून ठेवलंय महाराज, जेवढ्या सबसिड्या सरकारमध्ये नाही तेवढ्या साधू संतांनी दिल्या. हरी बोला देता, हरी बोला घेता, उठता बैसता हरी बोला, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, सर्व कार्य करिता हरी बोला. किती सोपं करून ठेवलंय महाराज. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. भगवंताचं चिंतन करण्यासाठी आंघोळ करायची गरज नाही. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. अरे वाईट काम करताना तुम्ही काही विचार करत नाही, तर चांगलं काम करताना कशाला विचार करता? लोक म्हणतात आम्हाला सुतक आहे महाराज, आम्हाला दहा दिवस काहीच खायला जमत नाही. दहा दिवस लोक कीर्तनाला सुद्धा जात नाही, दहा दिवस लोक देवाच्या मंदिरात जात नाही. मग सुतकामध्ये तुम्हाला प्यायला बरी जमती. <laughs> सुतकामध्ये तुम्ही मोबाईल खेळणं सोडलं का? नाही. सुतकामध्ये तुम्ही टीव्ही पाहणं सोडलं का? नाही. सुतकामध्ये तुम्ही खाणं सोडलं का? नाही. मग खाणं सोडलं नाही, मोबाईल पाहणं सोडलं नाही, फिरणं सोडलं नाही, पिणं सोडलं नाही, मग बाकीचं सगळं जर चालू आहे तर सुतकामध्ये देवाचं चिंतन करायला काय प्रॉब्लेम महाराज? भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी
सार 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 विठोबा नाम सार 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 विठोबा नाम तुझे सार
सार सार सार विठोबा नाम तुझे सार
सार सार सार विठोबा
नाम तुझे सार.
म्हणून शूळ पाणी जपताय वारंवार, म्हणून शूळ पाणी जपताय वारंवार, सार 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 विठोबा नाम तुझे सार, सार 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 विठोबा नाम तुझे सार.
सार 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 विठोबा.
नाम तुझे सार. म्हणून मानवी देहाला आलेल्या प्रत्येक जीवाने भगवंताचं चिंतन करावं. सारासार विचार करा उठा उठी. सार काय ना आसार काय, खरं सांगू का, एका वाक्यात सांगतो, देवाला सोडून जगातले जेवढे काही विचार आहे तेवढे सगळे आसार आहे. देवाला सोडून तुमचं कीर्तन असेल ते सुद्धा आसारामध्ये, देवाला सोडून तुमचं गाणं असेल, मला एक कळत नाहीये, नामदेवराय कीर्तन करायचे त्यावेळेस आपले संत मालिका सांगते की पांडुरंग परमात्मा नाचत होता. काय करत होता? पांडुरंग. नामदेव कीर्तन करी देव नाचे पांडुरंग, नाचता नाचता देवाचा गळाला. मला एक कळत नाही, नामदेवराय कीर्तन करायचे त्यावेळेस पांडुरंग परमात्मा नाचत होता. आम्ही एवढे भाग्यवान कीर्तनकार आहोत की आम्ही कीर्तन करायला लागलो की लोक झोपतात. महाराज काय ताकद असेल आपल्या वाणीमध्ये काही कळत नाही. दोन चार दिवसापूर्वी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो. एक साठ पासष्ट वर्षाची बाय माऊली माझ्याकडे आली आणि म्हणू लागली, पुरुषोत्तम. म्हणलं काय आई, किती गोड कीर्तन करतोस रे तू, एवढं गोड वर्णन केलं माझं, मला खूप बरं वाटलं. मी म्हणलं आई काय आवडलं तुला माझ्या कीर्तनातलं? ती म्हणे दादा मला कीर्तनातलं काहीच कळत नाही, मला ना गायनातलं कळतं ना अभंगातलं कळतं, पण मला एक कळतं की तू खूप सुंदर कीर्तन करतो. मी म्हणलं कीर्तनही चांगलं करतो म्हणती आणि नेमकं काय आवडलं हे सांगत नाही. परत विचारलं, हे आई अगं तुला नेमकं काय आवडलं? ए मला तसलं काही कळत नाही म्हणे पुरुषोत्तम, पण एवढं आहे की तुझ्यासारखा कीर्तनकार महाराष्ट्रात नाही. मग तर माझून अजून अपेक्षा वाढली माझी, नेमकं काय आवडलं असेल हिला? ती मला हळूच म्हणे, हे बघ मला काय आवडायचं म्हणे बाळा, घरी चार चार गोळ्या घेऊन झोप येत नाही रे म्हणे. काय म्हटली मला? घरी चार चार गोळ्या घेऊन झोप येत नाही आणि तुझ्या कीर्तनाला आलं तू रूप पाहता लोचनी म्हणायला लागल्यावर मी गोरले. काय ताकद आहे महाराज. भगवंताला सोडून जगातल्या जेवढ्या काही गोष्टी आहे तेवढ्या सगळ्या आसार आहे. आणि खरं सांगू का, मी तर नेहमी सांगत असतो, हे चाललंय जे ना तुमच्या जीवनातले भागदौड हे देवाच्या सत्तेनं चाललं असं जर तुम्ही म्हणले तर जीवनामध्ये दुःख होण्याचं काही कारणच नाही. वाक्य लिहून ठेवा काळजावर माझं, जे चाललंय ते माझ्या भगवंताच्या सत्तेने चाललंय एक, जे झालंय ते माझ्या भगवंताच्या सत्तेनं झालंय दोन, आणि जे होणार आहे ते माझ्या भगवंताच्या सत्तेनं होणार. ह्या तीन गोष्टी तुम्ही भगवंतावर टाकून द्या, जीवनामध्ये दुःख होण्याचं काही कारणच नाही गड्यानं. पण आपलं असं आहे, चांगलं केलं तर तुम्ही केलं, वाईट केलं तर देवाने केलं, असं नाही हो महाराज. देव कोणाचं चांगलंही करत नाही, कोणाचं वाईटही करत नाही. आता आम्ही कीर्तन करतोय, परमार्थ करतोय, गळ्यामध्ये माळी आहे. माझ्या गाडीचा अपघात झालता एकदा दोन हजार सतरामध्ये, माझ्याकडे क्रीटा गाडी होती. त्या गाडीचा अपघात झाल्यामुळे मला डोक्याला पंचवीस तीस टाचे पडले होते. मग सगळं गावच भेटायला येत होतं, महाराजाला लागलंय, महाराजाला लागलंय. आमच्या गावातला एक अट्टल बेवडा मला भेटण्यासाठी आला. तो सकाळी चहा नंतर पितो, पहिली दारू पितो, एवढा खानदानी बेवडा होता. आणि सकाळीच पिऊन आला. आमच्या आईला म्हणला, काकू महाराज कुठे आहे? मी नेमकं झोपलेलो होतो, मला झोपेतून उठवलं, एक पार्लेजीचा पुडा घेऊन आला, माझ्यासमोर ठेवला. आणि ते लागल्यामुळं थोडं डोळे वगैरे सुजलेले होते. आणि मला म्हणू लागला, काय महाराजा, काय म्हणला, काय महाराजा दररोजचे दोन दोन कीर्तन करतोस, गळ्यामध्ये टपुराच्या टपुऱ्या माळा आहे तुझ्या, हे गंध लावतो मोठाच्या मोठा, पंढरपूरला काय जातो, आळंदीला काय जातो, वृंदावनला काय जातो, हरिपाठ काय करतो, दररोजचे दोन दोन कीर्तन काय करतो, एकादशी काय धरतो, सोमवार काय धरतो, मग एवढा जर तू देव देव करतो तुझ्या गाडीचा अपघात कसा होतो रे म्हणे. पहा त्याचं डोकं, हे दारुडे कुठं डोके लावतील काही सांगता येत नाही बरं. मी म्हणलं झाला, अरे काय एवढं देव देव करून फायदा तरी काय, मग तुझ्या गाडीचा अपघात कसा होतो? मी बघ माझ्याकडे बघ म्हणे, मी एकादशी दिवशी कोंबडे खातो म्हणे. काय म्हणला तो? मी एकादशी दिवशी कोंबडे खातो, मला ना सोमवार कळत ना एकादशी कळत, अजून जन्माला आल्यापासून आळंदी माहित नाही, पंढरपूर माहित नाही, दररोज सकाळी चहा नंतर पितो, पहिली दारू पितो, एवढा बेवडा आहे म्हणे मी, पण अजून टू व्हीलरहून पडलो नाही, मग तू भारी का मी भारी? खरं सांगू का, जीवनामध्ये येणारं दुःख तुमच्या नामस्मरणावर अवलंबून नाहीये, जीवनामध्ये येणारं सुख सुद्धा तुमच्या परमार्थावर अवलंबून आहे. बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे, तुम्ही एवढा परमार्थ करता मग तुमच्या मागं जीवनात देव संकट का देतो? खरं सांगू का, संकट त्याच्याच मागं असतात, तो संकट सहन करण्यासाठी सक्षम असतो महाराज. आणि देवाचं काम करतोय म्हणून संकट येतं असं काही नाहीये. संकट देवाला चुकलं नाही तर देवाच्या भक्ताला कसं चुकल महाराज? कर्म हे देवाच्या बापाला चुकलं नाही तर तुम्हा आम्हाला कसं चुकल? अरे भगवान श्रीकृष्णाचा जन्म होण्याच्या अगोदरपासून दुःख होतं, तर मरेपर्यंत जाईपर्यंत दुःख होतं. जन्माला आला देवकी मातेच्या घरी, ज्या मायमाऊलीच्या पोटी जन्माला आला त्या मायमाऊलीच्या तिथं दोन दिवस सुद्धा राहता नाही आलं त्याला. तिथून डायरेक्ट उचललं कुठे गेला? गोकुळाला गेला. गोकुळात काही दिवस राहिला, तिथून परत मथुरेला गेला. किती त्रास महाराज, सगळा त्रासच आहे भगवंताच्या जीवनामध्ये. मग त्रास जर देवाला चुकला नाही तर तुम्हाला आणि मला चुकल काहीच सांगता येत नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती, फक्त जे चाललंय ते भगवंताच्या सत्तेने चाललंय, तुमच्या प्रारब्धान चाललंय, तुमच्या भोगानं चाललंय, लक्ष देऊन ऐका.